नमस्कार, मी ऐश्वर्या पवार. जागतिक दृष्टी दिनाचे औचित्य साधून आज आपल्यासोबत आहेत साई सूर्य नेत्रसेवा हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश कांकरिया. यांच्याशी आपण डोळ्यांचे विकार आणि त्यावरील उपाययोजना या संबंधित आज आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम जागतिक दृष्टी दिनानिमित्त जनजागृतीसाठी तुम्ही काय संदेश द्याल सर?
जो आपण म्हणतो ना 10 जून हा जो दिवस आहे हा दृष्टीदान दिवस, हा या दृष्टीने की आपल्याकडे जगामध्ये नेत्रदानाची गरज खूप आहे. खूप लोक अंध आहेत आणि ज्यांना नेत्रदान केल्याशिवाय आणि नेत्रोपणाची शस्त्र केल्याशिवाय त्यांना दृष्टी मिळू शकत नाही. आज भारताचं उदाहरण पाहिलं तर 25 ते 30 लाख लोकांना डोळ्यामध्ये टीक पडून ते आज अंध आहेत आणि दरवर्षी फक्त 15 ते 20 हजार नेत्रदान केले जाते. एवढी मोठी तफावत आहे. भारतामध्ये दानाचं महत्व खूप आहे, पण आपल्याकडे मरणोत्तर केलेलं हे नेत्रदान जे आहे त्याचा अजून प्रचार आणि प्रसार हवा तसा होत नाही किंवा झालेला नाही. त्यामुळे आपल्याकडे अंधत्वाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आज आपण असं समजूया की भारत हा जगातील सर्वात जास्त अंध लोक असलेला देश आहे.
नक्कीच, जर आपण नेत्रदान केलं तर बऱ्याचशा लोकांना दृष्टी मिळू शकते त्यामुळे.
मिळू शकतो.
आणि यानंतरचा जो माझा प्रश्न आहे, तुम्ही म्हणता सर चष्म्यापासून मिळवा स्वातंत्र्य, ते पण कायमचं.
हो हो
चष्म्यापासून कायमचं स्वातंत्र्य किंवा सुटका मिळू शकते का?
हो. आता आपला डोळा जो आहे हा एक कॅमेरा आहे जो फोटोग्राफी करतो. आपण आता मोबाईल वापरतो आणि वेगवेगळे प्रत्यक्ष लोकांच्या हातात वेगवेगळे कॅमेरे आले त्या निमित्ताने. तर डोळा हा पण कॅमेरा आहे. यामध्ये विशेष करून दोन लेन्सेस आहेत. समोरचा जो भाग आहे त्याला कॉर्निया म्हणतो आपण आणि आतमध्ये एक लेन्स आहे. या दोन्हीचं जे मिश्रण करून फोकसिंग जे केलं जातं प्रतिमेचं, समोर असलेली प्रतिमा आपण रेटिनावरती फोकस करतो आणि ती मेंदूला पोहोचवली जाते. तुमचा कॅमेरा जितका परफेक्ट तितकी इमेज तुमची परफेक्ट. ज्यांना कॉर्नियाचं कर्वेचर किंवा आपल्या लेन्समध्ये काही कमतरता असेल तर अशा लोकांना ती कमतरता भरून काढण्यासाठी वरती कृत्रिम लेन्स वापरावी लागते, त्याला आपण चष्मा म्हणतो. आता ज्या लोकांना चष्मा लागतो ह्या लोकांना पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच समस्या येतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता मी शाळेमध्ये असताना संपूर्ण शाळेमध्ये 4-5 लोकांना चष्मे असायचे, त्यावेळेस त्यांना कंदील म्हणून चिडवायचे. आता एका वर्गात 10-10 कंदील झाले. फार मोठ्या प्रमाणात चष्मा आपण म्हणतो ना की लागण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. त्याला अनेक कारण आहेत, ते आपण पुढे घेऊ. पण ह्या सगळ्यांना पुढे या गंभीर समस्या ज्या आहेत आज आपण ओळखत नाही आहे, पण ह्या लोकांना सैन्यात जाता येत नाही, पोलीस भरती नाही, पायलट होता येत नाही, नेव्ही जॉईन करता येत नाही. खूप करिअर आहेत, चष्मा असल्यामुळे नकार दिला जातो. आणि आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये मुलींच्याकडे सुद्धा मुलीला चष्मा आहे हा फार मोठा निगेटिव्ह पॉईंट समजला जातो. ती मुलगी चांगली हो पण तिला चष्मा आहे असं म्हटलं की लगेच ती मुलगी नापास होतो. म्हणून आम्ही विशेष करून 8 मार्च हा जो जागतिक महिला दिन आहे त्यावेळेस आम्ही फक्त मुलींसाठी आणि मुलींसाठी चष्मा घालण्याचे शिबिर आम्ही मागच्या 30-35 वर्षापासून राबवतो आहे. तर हा जो दृष्टीदोष आहे, चष्मा आहे, हा मी नुसताच हा काय म्हणतात त्याला वर आहे म्हणून नाही, पण हा तुम्हाला अपंगत्व देतो. की खूप लोकांना झोपताना तो चष्मा उशाशी ठेवावा लागतो. सकाळी उठल्याबरोबर परमेश्वराचं नाव घेणार नाही, पण तो चष्मा आधी शोधतील, तो डोळ्यावर लावतील आणि मग आजूबाजूचं जग पाहतील. असं त्यांच्यावरती ते अपंगत्व सुद्धा येतं. हे सुद्धा चष्मा घालवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं कारण आहे.
सर, तुम्ही प्रसिद्ध नेत्रतज्ञ आहात, त्याबरोबरच तुम्ही अनेक जणांचे ऑपरेशन केलेले आहेत, पण तुम्ही का चष्मा लावलाय?
ओके. आता असं आहे की 40शी नंतर वयोमानाप्रमाणे वाचायला मला लांबचा नंबर नाही आहे, पण मला वाचायला चष्मा लागतो. त्याच्यावर मी आणि वाचायचा जो चष्मा आहे तो साधारण 40-45 नंतर जो लागतो हा +1 +1.5 हा फक्त वाचायला लागतो खऱ्या अर्थाने. आणि तो दर वेळेस म्हणजे आपण म्हणतो ना की एक 2-3 वर्ष झाले की 0.5ने वाढतो. साधारणपणे 50-60 नंतर तो रिडिंगला +3 नंबर लागतो. हा माझा आता रिडिंगचा नंबर आहे, तो लावाच लागतो.
की आजकाल अत्याधुनिक जीवनशैली आहे, स्क्रीन टाइम जास्त वाढलेला आहे, मोबाईल, लॅपटॉप किंवा ऑनलाईन क्लासेस असतील किंवा ऑनलाईन मीटिंग्स वगैरे, यामुळे म्हणजे डोळ्यांवर बरेचसे विकार होतात डोळ्याचे, तर त्यावर काय उपाययोजना आहेत?
हां हां आता स्क्रीन टाईम खूप जास्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं, डार्क रूममध्ये काम करायचं नाही. जितकं तुम्ही डार्क रूममध्ये काम कराल तितकं ते रेडिएशनचं जे आहे तो दोष वाढतो.
रूममध्ये लाईट सफिशियंट पाहिजे, 2. आणि आता तुम्हाला अल्ट्राव्हायोलेट ब्लॉक करणारे, तुम्हाला UV block करणारे चष्मे मिळतात येलो नंबरचे. किंवा तुमचा जो नंबरचा चष्मा असेल तो UV block चष्मा मिळतो, तो लावून स्क्रीनवरती काम करायचं. म्हणजे ते रेडिएशन जे डोळ्यावरती दुष्परिणाम करतात ते करत नाही आणि डोळ्याचा बचाव होतो.
घालवण्याचे 16 प्रकार म्हणजे तंत्रज्ञान आहेत अत्याधुनिक, तर त्यापैकी सगळ्यात उपयुक्त कोणता आहे?
हो हो, नाही असं नाही आहे. डोळ्याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर त्याच्या वेगवेगळ्या तपासण्या आपण करतो. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली जी उपचार पद्धती आहे त्या रुग्णासाठी ती निवडली जाते. त्यामुळे हेच तंत्रज्ञान सगळ्यात चांगलं किंवा ते नाही असं नाही, ह्या पेशंटसाठी हे तंत्रज्ञान सगळ्यात चांगलं. तर साधारणपणे असं आहे की -8 पर्यंत ज्यांचा नंबर आहे त्यांना कॉर्नियाचे लेझरचे जे वेगवेगळे उपचार पद्धती आहेत, एक 5-6 पद्धती आहेत कॉर्नियावरचे लेझर करणाऱ्या, या सुटेबल आहेत. पण 6 ते 8च्या पुढे नंबर गेला तर मग कॉर्नियाचे जे लेझर उपचार पद्धती आहेत त्या उपयोगी पडत नाहीत किंवा उपयुक्त पडत नाही. मग डोळ्याच्या आतमध्ये लेन्स बसवण्याच्या ICL म्हणून उपचार पद्धती आहेत त्या वापरल्या जातात. त्याच्यातही 4-5 प्रकार आहेत. आणि वयाच्या 40, 45, 50च्या पुढे रिफ्रॅक्टिव्ह लेन्स एक्सचेंज म्हणजे डोळ्याच्या आतली लेन्स जी आहे ती बदलून दुसरी निरोगी लेन्स, लिक्विड लेन्स बसवणे ही उपचार पद्धती आहे. त्यामुळे या 16 ज्या पद्धती आहेत याच्यातली ही सगळ्यात चांगली असं नाही, ह्या पेशंटसाठी ही सगळ्यात चांगली आणि सगळ्यात आपण म्हणतो ना की बिनधोक, हे कोणताही धोका नाही. सगळ्यात महत्त्वाचं रिस्क कोणती नसावी हे जास्त महत्त्वाचं.
डोळे चांगले राहावे यासाठी आहार कशा पद्धतीचा असला पाहिजे?
आहारात असं आहे की पालेभाज्या, फळं आणि मोड आणलेली कडधान्य, डोळ्यांचा हा त्रिमंत्र आहे की याच्यामध्ये तुम्ही हिरवा पालेभाज्या, फळं आणि मोड आलेली कडधान्य हे डोळ्यासाठी तुम्ही म्हणजे याचा आहाराचं सेवन केलं तर तुमच्या ज्या रेटिनाच्या ज्या नर्व्ह आहेत, ऑप्टिक नर्व आहे, तुमची पाहण्याची क्षमता आहे, या सगळ्यातला ते पूरक आहे.
जसं कोरोनामध्ये एक जो रोग आला डोळ्यासंबंधित म्युकरमायकोसिस, तर त्यामुळे बरेचसे लोकांना त्यानंतर त्याचे परिणाम पण दिसून आले. भविष्यात यासारखे रोग येतील का किंवा येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे?
नाही, हेच आहे ना, येऊ नये म्हणून तर सगळं विज्ञान काम करतच आहे.
काय कर
पण असं काय आपण हे केलं म्हणजे येणार आहे, हे केलं तर येणार नाही, कारण त्यावेळेस ती साथ होती. आज तरी तशी नाही आहे, पण तरी ओके. जर समजा आपल्याला डोळे आले म्हणतो किंवा ऑप्टिक इन्फेक्शन आहे डोळ्याचं वगैरे, तर पब्लिक प्लेसेसमध्ये न जाणे, आपल्या आजार दुसऱ्याला होऊ न देणे, ही काळजी घेणे.
जो साईबन प्रकल्प आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
सायबर हे माझं वेड आहे.
मला लहानपणापासून पर्यावरण म्हणा किंवा झाडं म्हणा किंवा फुलं म्हणा याबद्दल एक वेड होतं. आणि मी जसं मग पुढे माझं वैद्यकीय शिक्षण झालं, नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला मी मेडिकल ऑफिसर म्हणून जॉब स्वीकारला. त्यावेळेस आम्ही खूप कॅम्प्स घेतले ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागाची फार जवळून ओळख झाली. आणि त्यावेळेस तो दुष्काळ, त्यावेळेस म्हणजे आपण म्हणतो ना की झाडं नसणे आणि सगळीकडे उजाड जमीन, हे सगळं पाहिल्यानंतर अण्णा हजारेंच्या त्या भागामध्ये शिबिरं घेतल्यानंतर असं जाणवलं की ते जे कार्य करतात त्या प्रकारचं कार्य आपण जर आपल्या आयुष्यात करू शकलो तर नक्कीच करायला पाहिजे. पुढे मोहन धारियांशी परिचय वाढला, त्यांच्याकडनंही वनराई त्यांचे जे प्रकल्प आहेत तेही पाहिले, त्याच्यावरनंही प्रेरणा मिळाली. आणि मग एक 5-6 वर्षाची माझी प्रॅक्टिस झाली. मग मी ठरवलं की चला आपलं जे ते स्वप्न आहे ते आपण आकाराला आणूया. मग जागेचा शोध, तर नगरला MIDC आहे. MIDCच्या मागे दऱ्या आहेत, खडक आहे, डोंगर आहेत. मग म्हटलं जागा अशी निवडावी, शेती नाही करायची आपल्याला, जागा अशी निवडावी की जिथे अनेक शतकं गवतही उगवलं नाही त्या ठिकाणीच आपण झाडं उगवू. मग त्या जागेची निवड केली. तिथे सुरुवातीला एक 10-12 एकर जागा घेतली आणि तिथे मग खड्डे घेऊन मग झाडं लावून पाणी अडवा पाणी जिरवा बांध बंदिस्ती वगैरे केली. लोकांनी म्हटलं बा वेडा आहे हा डॉक्टर, कोणतरी जिथे कोणी काही करत नाही अशा ठिकाणी काहीतरी उद्योग करायला गेला. पण जेव्हा मला 1-2 वर्षामध्ये मी लावलेली झाडं जगली आणि वाढायला लागली, त्याचा आनंद जो व्हायला लागला, मग मी आजूबाजूचं क्षेत्र वाढवत नाही. आणि आज सुमारे 100 एकर जंगल तयार केलेलं आहे. आणि आज खूप लोक ते बघायला येतात, म्हणजे वैयक्तिक जंगल आहे ते. आणि MIDCचं सांडपाणी वापरून, कारण तिथे पाणी नव्हतं, पाणी कुठून आणायचं, तर MIDCचं वेस्ट वॉटर उचलून प्युरिफाय करून मग ते आपण या झाडांना देतो आणि ती झाडं वाढवतो. आता आणखीन एक झाड आपल्या आयुष्यामध्ये सुमारे 1.5 लाख रुपयाचं ऑक्सिजन या पृथ्वीला देतो. हे नंतर आलेला विचार आहे. म्हणजे आता जेव्हा कोविडचं जे 2 वर्ष गेली त्यामध्ये ही गोष्ट प्रकर्षाने पुढे यायला लागली की एक झाड आपल्या आयुष्यामध्ये 1.5 लाख रुपयाचं ऑक्सिजन या पृथ्वीला देतं. कारण कोविडच्या काळात ऑक्सिजनची फार गरज पडली होती, कारण शॉर्टेज होतं. आज त्या 100 एकरमध्ये 16,000च्या पेक्षा जास्त झाडं आपण लावू शकतो, याचा मला अभिमान आहे. म्हणजे ही माझी काय म्हणतात या पृथ्वीला, माझ्या पृथ्वीने मला जन्म दिला, तर मी या पृथ्वीला एक छोटीशी भेट दिली साहेबांच्या रूपाने, की तितक्या हजारो झाडाने इतका ऑक्सिजन निर्माण होतोय. आज इतके पक्षी येत आहेत तिथे, तिथे इतके छोटे छोटे तलाव झालेले आहेत, काही काही प्राणी पाणी प्यायला येतात, पक्षी येतात. आमच्याकडे 30-40 मोर असतात सकाळी आपण फिरायला गेलो तर. आणि चला मग तोच आनंद आहे की चला आपण काहीतरी आयुष्यामध्ये, आता ठीक आहे नेतृत्वज्ञ म्हणून आपण काहीतरी कार्य करतो, पण हे जे आहे साईबांच्या रूपाने आपण या पृथ्वीलाही काहीतरी आपण करू शकतो. आमच्याकडे शेकडो साधे सहली पण येतात, त्यांना मुद्दाम आम्ही पर्यावरणाच्या विषयी काही माहिती प्रदर्शन वगैरे वगैरे ठेवलेलं आहे, त्याचा एक आनंद वेगळा आहे.
नक्कीच, म्हणजे डोळ्यांबरोबर तुम्ही पर्यावरण जपण्याचंही काम केलेलं आहे.
हो, खरं.
तर आज जागतिक दृष्टी दिनानिमित्ताने सरांनी आज आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल धन्यवाद.